तर नमस्कार मित्रांनो, आपण आला आज आलेलो आहोत कराड म्हैस बाजारामध्ये. तर आज आपण सर्व म्हशींच्या किमती, म्हशींची क्वालिटी सगळं काही बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी अं, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सुरू करूया. सोळा लिटर पिळा पहिला रुलास बघू शकता. म्हैस खरंच मोठे. किती सांगता हिचं?
साडेचार लाख.
साडेचार लाख सांगितले. बघू शकताय, साडेचार लाख सांगितले. व्यापार आहे ना तुम्ही? व्यापार आहे. बघू शकताय. किती आलं तर द्याच? अडीच आलं तर द्याच. बघू शकताय म्हैस अं, बाजारात अं, सगळ्या क्वालिटी बघू शकताय. पाठीमागून म्हैस, किंमत जरा जास्तच आहे. साडेचार लाख सांगितले, अडीच आलं तर द्यायचं. गाव कुठलं आपलं? हा, बर, नंबर सांगा की आपला नंबर सांगा की. नंबर सांगा की.
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी साठ
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी साठ सोळा. गाव कुठलं? भोर. बरोबर. चार लाख सांगितले होते मित्रांनो. कितीला घेतली बस?
अजून घ्या, चालला सौदा आहे, पसंत पडली आम्हाला.
चौदा.
हे मालकाची म्हस आहे.
होय. किती म्हणताय तुम्ही? कितीला द्यायचे?
ते साडेतीन लाख मग ते शेवट आहे.
हा हा हा
आता बघू काय यावर झा- झालं तर आपलं बघू कमी जास्त सांगते ते आपला बघू काय म्हणतात शेवट.
बरोबर, चालतं. साडेचार लाख सांगते मी. हा, चालतंय. तुम्ही किती पर्यंत घ्या? तुम्ही किती पर्यंत घ्यायचा?
दूध किती आहे? दूध किती आहे?
आठ.
अठरा. बघू आमचं.
म्हैस बघू शकताय मित्रांनो. किती दिवस झाले ती येऊन? रात्रीची होईल काय? खाली काय झाले? रेड आहे काय? बघू शकताय, कास बघू शकताय म्हशीची. किती वेळ त्याच्या? चौथ्यांदा खाली झाले. तिसऱ्याला किती दिलंय दूध काय? बारा लिटर दूध दिलंय. बघू शकताय, बारा लिटर पिळलंय. मोठी म्हैस आहे. काय किती सांगताय? एक लाख वीस हजार. किती आलं तर द्यायची काय? किती? एक लाख रुपये आलं तर देऊन टाकायची. बघू शकताय, म्हैस चांगली आहे. गॅरंटीनं बारा लिटर दूध दिलंय. गाव कुठलं आपलं? अनमूर. भोर. चालतंय. नंबर सांगा की. अठ्ठ्याऐंशी पंचावन्न झिरो हा एक ब्याऐंशी सतरा. ठीक आहे. बघू शकताय म्हैस मित्रांनो, मोठी म्हैस आहे. किती दिवस बाकी राहील ती? पंधरा दिवस. पंधरा दिवस बाकी आहेत म्हशीला. कि- किती वेळ त्याची आहे? तिसरं. दुसऱ्याला किती दिलंय? पंधरा लिटर दूध दिलंय. बघू शकताय म्हैस मोठी आहे. जरा म्हशी शेजारी उभं राहा. बघू शकताय म्हशीचं माप. किती सांगताय? एक चाळीस. किती आलं तर द्यायची काय?
एकतीस पर्यंत द्यायची. गाव कुठलं आपलं? रेठरे खुर्द. नंबर आयतवडे खुर्द. नंबर सांगा की. सत्त्याण्णव सदुसष्ट छत्तीस एकोणसत्तर सव्वीस. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो म्हैस किती वेळ येताचे, किती वेळ येताचे? तिसऱ्या. किती दिवस टाइम आहे आज? किती दिवस टाइम आहे? पंधरा दिवस. पंधरा दिवस टायमिंग आहे मित्रांनो. तिसऱ्या वेताची म्हैस आहे. दूध किती आहे हिला? दूध किती आहे? दहा लिटर. तो दहा लिटर गॅरंटी नाही का? गॅरंटी दहा लिटर दूध आहे मित्रांनो. म्हैस बघू शकताय, रिंग आहे शिंगाला. चराव आहे का बांधून असते काय? बांधून आहे काय? बघू शकता म्हैस चांगली आहे, बारीक बांधायची, तब्येत चांगली आहे म्हशीची. किती सांगताय? किती सांगताय? नव्वद हजार. किती आलं तर द्यायची काय? किती आलं तर द्यायची? नव्वद हजाराला द्यायची. बघू शकताय, शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी शेतकरी शेतकऱ्याजवळची म्हैस आहे मित्रांनो. गॅरंटीनं म्हैस आहे. दहा लिटरची गॅरंटी दिली आहे शेतकऱ्याने. आपलं गाव कुठलं? कोळे. बघू शकताय मित्रांनो म्हैस किती वेळाचे?
हे दुसरे येईल
दुसऱ्याच्या नाही. पहिल्या रोला किती दिलंय दूध काय?
पहिला सहा लिटर
सहा लिटर दूध दिलंय. बघू शकताय, सहा लिटर दूध दिलंय पहिल्या रोला. दुसऱ्याच्या म्हैस आहे. किती सांगताय म्हशीचं? नव्वद हजार. किती आलं तर द्यायची काय?
जास्त पासष्ट सत्तर.
पासष्ट सत्तर पर्यंत द्यायची. ही पलीकडली पण आपलीच आहे काय? ही किती वेळाची आहे? तिसऱ्याच्या नाही का? बघू शकताय, तिसऱ्या वेताची म्हैस आहे. दुसऱ्याला किती दिलंय? नऊ लिटर पेळ आहे. बघू शकताय, नऊ लिटर दूध दिलंय. तिसऱ्या हाताची म्हैस आहे. किती सांगताय हिचं? नव्वद हजार. किती पर्यंत द्यायची काय? सत्तर पर्यंत द्यायची. गाव कुठलं आपलं? नांदगाव. नंबर सांगा की. पंच्याऐंशी तीस चोवीस
त्र्याऐंशी तेवीस त्र्याऐंशी तेवीस.
त्र्याऐंशी तेवीस. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो म्हैस किती वेळाचे आहे? दुसऱ्या वेताची. पहिल्या रोला किती दिलंय? बारा लिटर. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकऱ्याजवळची म्हैस आहे, बारा लिटर गॅरंटीनं, फुल गॅरंटीनं बारा लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. म्हैस मोठे आहे. बघू शकताय म्हशीचं माप. आता दुसऱ्याच्या नाही का? किती किंमत सांगताय काय? दीड लाख रुपये. किती आलं तर द्यायची काय? एक पंचवीस आलं तर द्यायची. बघू शकताय म्हैस मोठी आहे. एक पंचवीस काय जास्त नाही. शेतकऱ्याजवळची म्हैस आहे, गॅरंटीनं बारा लिटर दूध दिलेलं आहे. आपलं गाव कुठलं?
पनमरेवाल
बत्तीस शिरा. नंबर सांगा की.
बहात्तर एकोणीस झिरो चार आठ.
बहात्तर एकोणवीस सदतीस झिरो चार अठरा. ठीक आहे, धन्यवाद. काय मित्रांनो, म्हैस आत्ताच वेलेली आहे. कवा येईल मामा? सकाळी येईल काय? वार पडलेला नाही अजून, बघू शकताय. किती वेळ आताची आई? दुसऱ्यांदा. पहिल्या रोला किती दिलंय काय? दहा लिटर. बघू शकताय, दहा लिटर दूध दिले पहिल्या रोला. किती सांगताय हिचं? किती सांगताय? एक लाख वीस हजार. केवढ्याला द्यायची काय? किती आलं तर? एक लाख रुपये आलं तर द्यायची. चालते. गाव कुठलं आपलं मामा? पार्ले. नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर सव्वीस सत्तेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो म्हैसी. किती वेळ आहे? दुसऱ्यांदा आहे का? पहिल्या रोला किती दिलंय का? चार साडेचार न चालल्या पहिल्या रोला. बघू शकताय म्हैस. किती सांगता हिचं? पंच्याण्णव. किती आलं तर द्यायचं काय? कमी जास्त करून द्यायची. बघू शकताय म्हैस मित्रांनो, पंच्याण्णव हजार सांगितले, कमी जास्त होतील. ही पण म्हैस बघू शकताय. किती वेळच्या नाही? दुसऱ्यांदा आहे का? पहिल्या रोला किती दिले? चार चार चालल्या. बघू शकताय, चार चार लिटर चाललेलं आहे म्हणतात. किती सांगता हिचं? ऐंशी हजार. ही पण म्हैस बघू शकताय, चांगली म्हैस. असं बघू शकताय म्हशीची या म्हैस चांगली आहे. किती वेळाची आहे? दुसऱ्याच वेताची म्हैस आहे, बघू शकताय. किती सांगताय हिचं? एक पाच. बघू शकताय, एक लाख पाच हजार सांगतात. म्हशीची कास चांगला आहे. किती दिवस टाइम आहे हिला? दोन चार दिवस बाकी आहे ती. दूध किती आहे हिला? बारा लिटर. ही पण म्हैस बघू शकताय पाठीमागून. किती वेताची आहे? दुसऱ्याच आहे काय? बघू शकताय, सगळी दावण दुसऱ्या वेताची आहे. किती सांगताय हिचं? पंच्याण्णव हजार. बघू शकताय. त्यात काय कमी होतील का म्हशीमध्ये? व्यवहार आल्यावर कमी जास्त होतील. बघू शकताय. गाव आपलं? गाव कुठलं? कराडचे व्यापाऱ्यात. बघू शकताय. नंबर सांगा आपला. सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो म्हशी पाठीमाग कासला चांगले. किती दिवस झाली ती येऊन हिला? तिला रात्री वेलेली आहे. दूध किती आहे हिला?
पहिला राहतो.
पहिला आहे का? बघू शकता, मोठी म्हैस आहे, पहिला रो. किती सांगता हिचं?
दीड लाख.
दीड लाख सांगताय. किती आलं तर द्यायचं काय?
चाळीस.
एक चाळीस पर्यंत द्यायची. आता ही पण म्हैस बघू शकता. ही कवा येईल? पाच सहा दिवस झाले. दूध किती चालू आहे आता? नऊ लिटर चालू आहे. किती वेळ त्याचे? दुसऱ्या ज्यानं. बघू शकताय, दुसऱ्या वेताची म्हैस आहे, नऊ लिटर दूध चालू आहे. खाली काय आहे हिच्या? रेडा.
किती सांगताय हिचं? हिचं किती सांगताय?
पंच्याण्णव पासून.
पंच्याण्णव पर्यंत द्यायची. पंच्याण्णव आलं तरी द्यायची म्हैस बघू शकताय. आपलं गाव कुठलं मामा? बत्तीस शिराळा. नंबर सांगा की.
आठ डबल झिरो
आठ डबल झिरो एकाहत्तर सहा डबल झिरो एक एकोणचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय म्हैस मित्रांनो. किती वेळाची आहे?
हा दुसरा.
दुसऱ्या वेताची. बघू शकताय. पहिल्या रोला किती दिले?
पहिला दहा.
दहा लिटर पिया. किती दिवस वेळ टाइम आहे?
अजून आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस घेईल. बघू शकताय मित्रांनो, आठ दहा दिवस घेईल. किती सांगताय हिचं?
एक लाख वीस.
एक लाख वीस हजार. किती आलं तर द्यायची काय?
दोन पंच्याण्णव लाख आलं तर द्यायचं.
पंच्याण्णव लाख आलं तर द्यायची. दूध किती आहे हिला?
पहिल्यांदा दहा पिल्ली, आता बारा पिल्ले.
होय, आता बारा पिळेल मित्रांनो. पहिल्या रोला दहा पिळेल. आपलं गाव कुठलं?
कराड.
कराड. नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकवीस
चौऱ्याऐंशी एकवीस पस्तीस सत्तावन्न पन्नास.
सत्तावन्न पन्नास.
ठीक आहे, धन्यवाद.